भीती वाटती ये राणी भीती वाटते, नको उशर करायाला भीती वाटती ग तुझी.
कशाची भीती वाटा लागली आता तुम्हाला दिवसा ढवळ्या?
अगं भीती म्हणजे कसं सांगू का, समज मला कामावर न्यायला उशीर झाला तर बायको काय म्हणल काय नाही याची मला काळजी वाटते हो, त्याची भीती वाटते, दुसरं काय नाही.
हम्म. कशाला काय म्हणते म्हणून अजून दोनशे रुपयाचं काम आगाव झालं, बरं झालं बाबा बसला ते.
आ ती तशी नाही म्हणायची, ती म्हणून बसला शेजारनी संग गप्पा हाणत कुठं तरी, असली म्हणण्याजोगी, कळालं का?
जाऊ दे बाबा जाऊ दे, मी आहे की, मी सांगते समजावून.
आ कशाचं काय हाय, तू हाय न मी हाय समजावून सांगणार, तिथं बेलण्यानं मार खायला लागल्यावर जाशील तू पण पळून.
आपण बेलण्या धरून ती एकटी, आपण दोघं ऐकाच ना एकटीला.
आपण तसं नाही, पण ती मी मारू शकत नाही ना तिला, बरोबर का?
का?
ती म्हणजे बायको म्हणजे हे आहे, काय म्हणतात तसले, ती सगळ्यात कडक लक्ष्मी बायको म्हणजे आमची, कळालं का?
हां.
हां, लय डेंजर बाई आहे ती, काय सांगाय तुम्हाला. भांडाय जर लागली का नाही, मांजर देखील जागेला थांबत नाही, मांजर देखील हळूच कडधरत निघून जात असं.
हम्म.
पण ती भांडणं देखील
मग कुत्रं मांजर राहत नाही म्हणलं कुत्रं पण राहत नाही. कुत्रं तर काय तू पण नचेल राहत तिथं.
मी पण राहत नाही, मी आपलं निघून जातो बाहेर जाऊन आपलं निवांत काय करतो माहिती आहे, वडापाव घेतो.